नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महाड एसटी आगारातील रामदास पाथर येथून महाड बस क्रमांक ही महाडच्या दिशेने परतत असताना वरंध घाटात बस उलटल्याने अपघात झाला. प्राथमिक माहितीनुसार या अपघातात एका लहान मुलीसह सुमारे 18 प्रवासी जखमी झाले आहेत. सर्व जखमींना ट्रॉमा केअर सेंटर महाड येथे दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सध्या सर्वांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले. गाडीचे ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाल्याचे एसटी चालकाने सांगितले. अपघाताची माहिती मिळताच राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी ट्रॉमा केअर सेंटरमध्ये पोहोचून जखमींची विचारपूस केली आणि संबंधित डॉक्टरांकडून रुग्णांच्या उपचारांची माहिती घेतली.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.